पद्धत 1, दोन अंकी संख्यांच्या वर्गाची सामान्य पद्धत. या पद्धतीमध्ये दोन अंकी संख्या एबीचा वर्ग करण्यासाठी खालील तीन पायऱ्या वापरल्या जातात आणि हातचे कॅरीओव्हर्स पुढील पायरीला मिळवले जातात. 1. एकक वर्गाचा वर्ग, बीचा वर्ग. 2. गुणाकाराची दुप्पट, ए टाइम्स बी टाइम्स 2. 3. दशक वर्गाचा वर्ग, एचा वर्ग. 1. 12चा वर्ग. पायरी 1, एकक स्थानचा अंक 2 आहे. 2चा वर्ग बरोबर 4. पायरी 2, दोन्ही अंकांच्या गुणाकाराची दुप्पट, 1 टाइम्स 2 टाइम्स 2 बरोबर 4. पायरी 3, दशक स्थानचा अंक 1 आहे. 1चा वर्ग बरोबर 1. उत्तर, तिन्ही पायऱ्यांचे अंक 1, 4 आणि 4 एकत्र मांडले. 12चा वर्ग 144. 2. 24चा वर्ग. पायरी 1, एकक स्थानचा अंक 4 आहे. 4चा वर्ग बरोबर 16. राईट ॲरो 6 ठेवा, 1 हातचा घ्या. पायरी 2, गुणाकाराची दुप्पट, 2 टाइम्स 4 टाइम्स 2 बरोबर 16. हातचा 1 मिळवा. 16 अधिक 1 बरोबर 17. राईट ॲरो 7 ठेवा, 1 हातचा घ्या. पायरी 3, दशक स्थानचा अंक 2 आहे. 2चा वर्ग बरोबर 4. हातचा 1 मिळवा. 4 अधिक 1 बरोबर 5. उत्तर 5, 7 आणि 6 एकत्र मांडले. 24 चा वर्ग 576. 3. 38चा वर्ग. पायरी 1, एकक स्थानचा अंक 8 आहे. 8चा वर्ग बरोबर 64. राईट रो 4 ठेवा, 6 हातचा घ्या. पायरी 2, गुणाकाराची दुप्पट, 3 टाइम्स 8 टाइम्स 2 बरोबर 48. हातचा 6 मिळवा. 48 अधिक 6 बरोबर 54. राईट रो 4 ठेवा, 5 हातचा घ्या. पायरी 3, दशक स्थानचा अंक 3 आहे. 3चा वर्ग बरोबर 9. हातचा 5 मिळवा. 9 अधिक 5 बरोबर 14. उत्तर 14, 4 आणि 4 एकत्र मांडले. 38 चा वर्ग 1444. 4. 52चा वर्ग. पायरी 1, एकक स्थानचा अंक 2 आहे. 2चा वर्ग बरोबर 4. पायरी 2, गुणाकाराची दुप्पट, 5 टाइम्स 2 टाइम्स 2 बरोबर 20. राईट रो 0 ठेवा, 2 हातचा घ्या. पायरी 3, दशक स्थानचा अंक 5 आहे. 5चा वर्ग बरोबर 25. हातचा 2 मिळवा. 25 अधिक 2 बरोबर 27. उत्तर 27, 0 आणि 4 एकत्र मांडले. 52 चा वर्ग 2704. 5. 63चा वर्ग. पायरी 1, एकक स्थानचा अंक 3 आहे. 3चा वर्ग बरोबर 9. पायरी 2, गुणाकाराची दुप्पट, 6 टाइम्स 3 टाइम्स 2 बरोबर 36. राईट रो 6 ठेवा, 3 हातचा घ्या. पायरी 3, दशक स्थानचा अंक 6 आहे. 6चा वर्ग बरोबर 36. हातचा 3 मिळवा. 36 अधिक 3 बरोबर 39. उत्तर 39. 6 आणि 9 एकत्र मांडले. 63 चा वर्ग 3969.
6. 98चा वर्ग. पायरी 1, एकक स्थानचा अंक 8 आहे. 8चा वर्ग बरोबर 64. राईट रो 4 ठेवा, 6 हातचा घ्या. पायरी 2, गुणाकाराची दुप्पट, 9 टाइम्स 8 टाइम्स 2 बरोबर 144. हातचा 6 मिळवा, 144 अधिक 6 बरोबर 150. राईट रो 0 ठेवा, 15 हातचा घ्या. पायरी 3, दशक स्थानचा अंक 9 आहे. 9चा वर्ग बरोबर 81. हातचा 15 मिळवा, 81 अधिक 15 बरोबर 96. उत्तर 96. 0 आणि 4 एकत्र मांडले. 98 चा वर्ग 9604. पद्धत 2, ज्या संख्येच्या शेवटी 5 आहे त्या संख्यांच्या वर्गाची पद्धत. या पद्धतीमध्ये संख्येच्या शेवटी नेहमी 25 येते आणि 5 वगळता उरलेला अंक एला त्याच्या पुढील अंकाने मॅथ BFA अधिक 1 गुणले जाते. 7. 15चा वर्ग. पायरी 1, शेवटी 5 आहे म्हणून उत्तराच्या शेवटी 25 लिहा. पायरी 2, 5 वगळता उरलेला अंक 1 आहे. 1ला त्याच्या पुढील 2ने गुणा, 1 टाइम्स 2 बरोबर 2. उत्तर 2 आणि 25 एकत्र मांडले. 15 चा वर्ग 225. 8. 45चा वर्ग. पायरी 1, शेवटी 5 आहे म्हणून 25 लिहा. पायरी 2, 5 वगळता उरलेला अंक 4 आहे. 4ला त्याच्या पुढील 5ने गुणा, 4 टाइम्स 5 बरोबर 20. उत्तर 20 आणि 25 एकत्र मांडले. 45 चा वर्ग 2025. 9. 85चा वर्ग. पायरी 1, शेवटी 5 आहे म्हणून 25 लिहा. पायरी 2, 5 वगळता उरलेला अंक 8 आहे. 8ला त्याच्या पुढील 9ने गुणा, 8 टाइम्स 9 बरोबर 72. उत्तर 72 आणि 25 एकत्र मांडले. 85 चा वर्ग 7225. 10. 75चा वर्ग. पायरी 1, शेवटी 5 आहे म्हणून 25 लिहा. पायरी 2, 5 वगळता उरलेला अंक 7 आहे. 7ला त्याच्या पुढील 8ने गुणा, 7 टाइम्स 8 बरोबर 56. उत्तर 56 आणि 25 एकत्र मांडले. 75 चा वर्ग 5625. 11. 105चा वर्ग. तीन अंकी संख्या पण पद्धत समान. पायरी 1, शेवटी 5 आहे म्हणून 25 लिहा. पायरी 2, 5 वगळता उरलेली संख्या 10 आहे. 10ला त्याच्या पुढील 11ने गुणा, 10 टाइम्स 11 बरोबर 110. उत्तर 110 आणि 25 एकत्र मांडले. 105 चा वर्ग 11,025. 12. 115चा वर्ग. तीन अंकी संख्या पण पद्धत समान. पायरी 1, शेवटी 5 आहे म्हणून 25 लिहा. पायरी 2, 5 वगळता उरलेली संख्या 11 आहे. 11ला त्याच्या पुढील 12ने गुणा, 11 टाइम्स 12 बरोबर 132. उत्तर 132 आणि 25 एकत्र मांडले. 115 चा वर्ग 13,225. तीन अंकी संख्यांचा वर्ग Square काढण्यासाठी पाया पद्धत, Base Method.
वर्ग Square काढण्याच्या या पद्धतीमध्ये दिलेल्या संख्येच्या जवळची 100, 200, 350, 150, 250 यांपैकी एक संख्या पाया म्हणून निवडली जाते. सोडवलेले प्रश्न, सॉल्व्ह प्रॉब्लेम्स. 1, 104 चा वर्ग Square. पाया बेस 100. फरक x is to 104 आणि 100 मध्ये 4चा फरक आहे. फरकाचा वर्ग एक्स कॅरेट 2. 4चा वर्ग बरोबर 16, 2 अंक. हातचा 0. मध्यवर्ती गुणाकार फ्रॅक 104 अधिक 4 टाइम्स 104 ते 4 100 बरोबर फ्रॅक 108 टाइम्स 100 100 बरोबर 108. अंतिम उत्तर मध्यवर्ती संख्या 108 आणि वर्गाचे अंक 16 एकत्र जोडा. 104 चा वर्ग बरोबर 10,816. 2 108 चा वर्ग Square. पाया बेस 100. फरक एक्स इचुम 8. फरकाचा वर्ग एक्स कॅरेट 2. 8चा वर्ग बरोबर 64. हातचा 0. मध्यवर्ती गुणाकार फ्रॅक 108 अधिक 8 टाइम्स 108 ते 8 100 बरोबर फ्रॅक 116 टाइम्स 100 100 बरोबर 116. अंतिम उत्तर 116 आणि 64 एकत्र जोडा. 108 चा वर्ग बरोबर 11,664. 3 112 चा वर्ग Square. पाया बेस 100. फरक एक्स इशू 12. फरकाचा वर्ग एक्स कॅरेट 2. 12चा वर्ग बरोबर 144. शेवटचे 44 ठेवा आणि एक हातचा घ्या. मध्यवर्ती गुणाकार फ्रॅक 112 अधिक 12 टाइम्स 112 ते 12 100 बरोबर फ्रॅक 124 टाइम्स 100 100 बरोबर 124. हातचा मिळवा. 124 अधिक टेक्स्ट हातचा 1 बरोबर 125. अंतिम उत्तर 125 आणि 44 एकत्र जोडा. 112 चा वर्ग बरोबर 12,544. 5 121 चा वर्ग Square. पाया बेस 100. फरक एक्स इसू 21. फरकाचा वर्ग एक्स कॅरेट 2. 21चा वर्ग बरोबर 441. शेवटचे 41 ठेवा आणि 4 हातचा घ्या. मध्यवर्ती गुणाकार फ्रॅक 121 अधिक 21 टाइम्स 121 ते 21 100 बरोबर फ्रॅक 142 टाइम्स 100 100 बरोबर 142. हातचा मिळवा. 142 अधिक टेक्स्ट हातचा 4 बरोबर 146. अंतिम उत्तर 146 आणि 41 एकत्र जोडा. 121 चा वर्ग बरोबर 14,641.
6 143 चा वर्ग Square. पाया बेस 150. फरक एक्स 350 ते 143 बरोबर 7. फरकाचा वर्ग एक्स कॅरेट 2 7चा वर्ग बरोबर 49. हातचा 0. मध्यवर्ती गुणाकार फ्रॅक 143 अधिक 7 टाइम्स 143 ते 7 100 बरोबर फ्रॅक 150 टाइम्स 136 100 बरोबर 1.5 दशांश टाइम्स 136 बरोबर 204. अंतिम उत्तर 204 आणि 49 एकत्र जोडा. 143 चा वर्ग बरोबर 20,449. 7 188 चा वर्ग Square. पाया बेस 200. फरक एक्स एक्स दोस 200 ते 188 बरोबर 12. फरकाचा वर्ग एक्स कॅरेट 2 12चा वर्ग बरोबर 144. शेवटचे 44 ठेवा आणि एक हातचा घ्या. मध्यवर्ती गुणाकार फ्रॅक 188 अधिक 12 टाइम्स 188 ते 12 100 बरोबर फ्रॅक 200 टाइम्स 176 100 बरोबर 2 टाइम्स 176 बरोबर 352. हातचा मिळवा. 352 अधिक टेक्स्ट हातचा 1 बरोबर 353. अंतिम उत्तर 353 आणि 44 एकत्र जोडा. 188 चा वर्ग बरोबर 35,344. 8 256 चा वर्ग Square. पाया बेस 250. फरक एक्समध्ये वातावरण ठगा रसे 256 ते 250 बरोबर 6. फरकाचा वर्ग एक्स कॅरेट 2 6चा वर्ग बरोबर 36. हातचा 0. मध्यवर्ती गुणाकार फ्रॅक 256 अधिक 6 टाइम्स 256 ते 6 100 बरोबर फ्रॅक 262 टाइम्स 250 100 बरोबर 262 टाइम्स 2.5 दशांश बरोबर 655. अंतिम उत्तर 655 आणि 36 एकत्र जोडा. 256 चा वर्ग बरोबर 65,536. 9 317 चा वर्ग Square. पाया बेस 300. फरक एक्स एच 317 ते 300 बरोबर 17. फरकाचा वर्ग एक्स कॅरेट 2 17चा वर्ग बरोबर 289. शेवटचे 89 ठेवा आणि 2 हातचा घ्या. मध्यवर्ती गुणाकार फ्रॅक 317 अधिक 17 टाइम्स 317 ते 17 100 बरोबर फ्रॅक 334 टाइम्स 300 100 बरोबर 334 टाइम्स 3 बरोबर 1002. हातचा मिळवा. 1002 अधिक टेक्स्ट हातचा 2 बरोबर 1004. अंतिम उत्तर 1004 आणि 89 एकत्र जोडा. 317 चा वर्ग बरोबर 1,00,489.
10 389 चा वर्ग Square. पाया बेस 400. फरक एक्स 400 ते 389 बरोबर 11. फरकाचा वर्ग एक्स कॅरेट 2 11चा वर्ग बरोबर 121. शेवटचे 21 ठेवा आणि एक हातचा घ्या. मध्यवर्ती गुणाकार फ्रॅक 389 अधिक 11 टाइम्स 389 ते 11 100 बरोबर फ्रॅक 400 टाइम्स 378 100 बरोबर 4 टाइम्स 378 बरोबर 1512. हातचा मिळवा 1512 अधिक टेक्स्ट हातचा 1 बरोबर 1513. अंतिम उत्तर 1513 आणि 21 एकत्र जोडा. 389 चा वर्ग बरोबर 1,51,321. 11 464 चा वर्ग Square. पाया बेस 450. फरक एक्स एचओ 464 ते 450 बरोबर 14. फरकाचा वर्ग एक्स कॅरेट 2 14चा वर्ग बरोबर 196. शेवटचे 96 ठेवा आणि एक हातचा घ्या. मध्यवर्ती गुणाकार फ्रॅक 464 अधिक 14 टाइम्स 464 ते 14 100 बरोबर फ्रॅक 478 टाइम्स 450 100 बरोबर 478 टाइम्स 4.5 दशांश बरोबर 2151. हातचा मिळवा 2151 अधिक टेक्स्ट हातचा 1 बरोबर 2152. अंतिम उत्तर 2152 आणि 96 एकत्र जोडा. 464 चा वर्ग बरोबर 2,15,296. 12 618 चा वर्ग Square. पाया बेस 600. फरक एक्स इच 618 ते 600 बरोबर 18. फरकाचा वर्ग एक्स कॅरेट 2 18चा वर्ग बरोबर 324. शेवटचे 24 ठेवा आणि 3 हातचा घ्या. मध्यवर्ती गुणाकार फ्रॅक 618 अधिक 18 टाइम्स 618 ते 18 100 बरोबर फ्रॅक 636 टाइम्स 600 100 बरोबर 636 टाइम्स 6 बरोबर 3816. हातचा मिळवा 3816 अधिक टेक्स्ट हातचा 3 बरोबर 3819. अंतिम उत्तर 3819 आणि 24 एकत्र जोडा. 618 चा वर्ग बरोबर 3,81,924. 13 786 चा वर्ग Square. पाया बेस 800. फरक एक्स 800 ते 786 बरोबर 14. फरकाचा वर्ग एक्स कॅरेट 2 14चा वर्ग बरोबर 196. शेवटचे 96 ठेवा आणि एक हातचा घ्या. मध्यवर्ती गुणाकार फ्रॅक 786 अधिक 14 टाइम्स 786 ते 14 100 बरोबर फ्रॅक 800 टाइम्स 772 100 बरोबर 8 टाइम्स 772 बरोबर 6176. हातचा मिळवा 6176 अधिक टेक्स्ट हातचा 6177. अंतिम उत्तर 6177 आणि 96 एकत्र जोडा.
786 चा वर्ग बरोबर 6,17,796. 14. 999 चा वर्ग Square. पाया बेस 1000. फरक एक्स असे 1000 ते 999 बरोबर 1. फरकाचा वर्ग एक्स कॅरेट 2, 1चा वर्ग बरोबर 1. दोन अंक आवश्यक असल्याने मॅथ BF 0 1 लिहा. हातचा 0. मध्यवर्ती गुणाकार फ्रॅक 999 अधिक 1 टाइम्स 999 ते 1 100 बरोबर फ्रॅक 1000 टाइम्स 998 100 बरोबर 10 टाइम्स 998 बरोबर 9980. अंतिम उत्तर 9980 आणि 0 1 एकत्र जोडा. 999 चा वर्ग बरोबर 9,98,001 आहेत. 1 719 चा वर्ग Square. येथे पाया बेस म्हणून 700 किंवा 750 निवडता येतो. सोप्या गुणाकारासाठी आपण 700 पाया निवडू. पाया बेस 700. फरक एक्सचं 719 ते 700 बरोबर 19. फरकाचा वर्ग एक्स कॅरेट 2, 19चा वर्ग बरोबर 361. शेवटचे 61 ठेवा आणि 3 हातचा कॅरी फॉरवर्ड घ्या. मध्यवर्ती गुणाकार. हातचा मिळवा. 5166 अधिक टेक्स्ट हातचा 3 बरोबर 5169. अंतिम उत्तर 5169 आणि 61 एकत्र जोडा. 719 चा वर्ग बरोबर 5,16,961. 3 924 चा वर्ग Square. येथे 900 हा पाया निवडणे सोयीचे आहे. पाया बेस 900. फरक एक्स एचू 924 ते 900 बरोबर 24. फरकाचा वर्ग एक्स कॅरेट 2, 24चा वर्ग बरोबर 576. शेवटचे 76 ठेवा आणि 5 हातचा घ्या. मध्यवर्ती गुणाकार. हातचा मिळवा. 8532 अधिक टेक्स्ट हातचा 5 बरोबर 8537. अंतिम उत्तर 8537 आणि 76 एकत्र जोडा. 924 चा वर्ग बरोबर 8,53,776.